मुस्लिम धर्मियांचा पवित्र मोहरम हा सण BHIWANDI शहरामध्ये उत्साहात साजरा झालाय. यानिमित्त शहरातील अनेक मुस्लिम वस्त्यांमधनं ताजिया सजवण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर संध्याकाळी उशिरा शांतीनगर, गैबीनगर ह्या भागातनं ताजे, आलम पंजा यांची मिरवणूक काढण्यात आलेली होती. यावेळी अनेक युवक मुलांनी आपल्या छातीवरती जोरजोरानं मारून या अली या हुसेन ह्या नावानं मातम करण्यात आला. सुन्नी आणि शिया पंथाचे मुस्लिम धर्मीय नागरिकही मोठ्या संख्येनं भर पावसामध्ये या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले होते. तर ह्या मिरवणुका बघण्यासाठी हजारो नागरिकांनी रस्त्यावरती गर्दीसुद्धा केलेली होती.
हुसैन का किए थे उसने सितम के दर्द अलम, उसी के घर में किया बहन ने भाई का गम, यजीद रोक न पाया. हुसैन या हुसैन, हुसैन या हुसैन, हुसैन या हुसैन, हुसैन.